तर नमस्कार सगळ्यांना. हो का, आता मी काय केलं आहे का, इकडं बेसन केलं आहे आणि गरम आहे बेसन ठेवलं आहे तसंच. आणि आता करायला लागले बघा मी कापण्या, म्हणजे आखाडातलं असतात का, आखाडात करतात बघा कापण्या स्पेशल, तशी करायला लागली. तर आज का करायला लागले ती पण सांगते. बापरे, तेल उडतंय त्याच्यात. तर बघा मी कशा केल्यात कापण्या, सुट्ट्या करून दाखवते मी. गं बाया निघानाच अशा. आणि का करायला लागले, कारण की माही आहे ना, माहीच्या शाळेत कोणीतरी आणल्या होत्या वाटतं खायला. तर मला म्हणली मम्मी ती असलं पांढरं पांढरं लावून करते, ती गोड गोड असते लय, तसलं कर गं आपल्याला म्हणली. कारण शाळेत म्हणली एका मुलीनं डबा आणला होता कापण्याचा आणि म्हणली लय मला आवडल्या होत्या, म्हणजे तिने काय दिल्या नव्हत्या पण म्हणली मला लय आवडल्या होत्या आणि दुसऱ्याचं असं मागायचं नसतं म्हणली, म्हणून म्हणली मी तुला घरी येऊन सांगते, मला ती खायचं आहे, मला ती करून दे. तर मी आता तिला करून द्यायला लागले. माही अशी कधीच कुठंच गेली तर ना कधीच कुठंच बसा बसा करत नाही, कुठल्याच ठिकाणी असं बसायला नाही काय नाही. कुणाच्या घरी जरी गेली ना तरी ती असं विचारून बसते की मी बसू का इथं, असं विचारून बसती. कुणाच्या आसपास तर कधी कुठं जातच नाही ती, पण कधी क्वचित गेली तर विचारून बसणार माही. एवढं माझ्या माहीला चांगलं आहे वळण. आणि असं वसा वसा कधीच कुठंच करत नाही, कधीच नाही करत. हां घरी करल पण बाहेर कधीच कुणाच्या इथं नाही, असं कालवा नाही हलवा नाही, शांत असती कुठं बी जाऊ द्या. म्हणून माझ्या माहीसाठी आहे ना मी पाहिजे ती करून देते. तिला म्हणत असते मी बाहेर गेलं ना कुणाला काही मागायचं नाही, फक्त तुला मी काय पाहिजे ती घरी आल्यावर करून देते. तर मी आता बघा तिच्यासाठी करायला लागले ह्या कापण्या. बघू आता कशा होत्यात त्या. पहिल्यांदा मी पहिल्यांदाच करायला लागले, मी कधी केलंच नव्हतं असलं. मला पण लय दिवस झालं वाटत होतं हे करावं असलं, कारण बायका लय करतात असलं खायला. तर चला मी करते, करून घेते, मी केल्यावर दाखवते. तर चला मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते माझ्या कापण्या कशा अशा झाल्यात कापण्या आपल्या. पोळतंय अजून लई खसखस लावून मस्त बाई. इथं पीठ मळून ठेवलंय मी, त्याच्यात तळतं ते अजून. आता टेबलवर अभ्यास इस्त्री करावी, भारी आहे टेबल. हे पाणी कसलं आहे माहिती आहे का? बघा या वाटाण्याचं पाणी आहे, हिरवंगार पाणी निघतं ह्या वाटाण्यात. मी आता हे केलेलं आहे याला गरम पाण्यात शिजवला ही वाटाणा मी गरम पाण्यात, गरम पाणी टाकलं आणि शिजवलं आहे. तरी पण हो का काय काय वाटाण्याला असा कलरच आहे, असा कलर आहे त्याला. हे कसला वाटाणा आहे नेमकं काय कळेना. मी शिजवूनच करत असते प्रत्येक वेळेला.
माहीला हो का मी साखळी बनवायला शिकवली आणि माही काय करायला लागली हो का. हां कर बाया, अगं डबल झाला ती डबल. हां वड, कशी वडतीस अगं अंगावर घ्यायची असती ग सुई माही, आपल्या आतल्या साईडला टोक आलं पाहिजे.
टोकच निघतोय डायरेक्ट.
तसंच तसंच वर धरल्यावर कसं होईल, ती निघला ना द्वारा हो.
कुठं आहे?
अगं बया सर
मला नीटच
शाळेतून आलेले आहेत आणि त्यांची एंट्री झालेली आहे. पाठीमागून त्यांच्या पप्पाची पण एंट्री झालेली आहे. पप्पा जरा तावा तावातच आहेत बरं का.
दे कपडे
माहीला व्हायला लागलाय दप्तराचा त्रास.
पोट भरलं इथं.
दप्तर वर पडलं माहीला, माहीला दप्तर सुद्धा हाणायला लागलंय आता, एवढं तिला त्रास व्हायला लागलाय.
काय केले माझे?
भाजी केली बटाट्याची आणि ह्यांचं चाललंय कपडे. अहो कमी फेकून देताय कपडे, अहो फेकू नका की तशी,
बाहेर काढाय नको का मग?
मी देते की काढून बघ की आता. हो लावू नका दार, ती उघडत राहू द्या जरा वेळ, त्याला श्वास घेऊ द्या की थोडा. स्वतःची स्वतःचीच कपडे टाकायला लागल्यात पहिल्यांदा.
राहू दे त्यांचे कपडे.
किती काळजी आहे हो तुम्हाला कपड्यांची तुमच्या. माझा हातच दुखून येतोय ते कपडे वर हे करायचं म्हणलं की त्या काठीवर काय काय होतंय. मोठ्या कपड्यांना काही त्रास होत नाही, ह्या माहीच्या कपड्यांना त्रास होतोय.
अगं भांडे थांबले तिथं हिच्या पोरीला.
आमचं ह्यांनी कपडे सुद्धा वाळायला टाकतात बरं का. आता माझा सुद्धा नाईलाज आहे, मला पण नाही देऊ वाटत कपडे वाळायला टाकायला, पण काय करायचं, लय कपडे असले की मग माझा हात असा गळूनच येतोय मला लय असं.
मम्मी मम्मी का
आता काय करायचं मग, कासतंय तर एकावर एकच रचायला लागला तोय.
जागा कमी आहे, गावनच पाच आहे ती.
आताच केलंय,
काहून पाच म्हणजे कसं आहेत माहित आहे का, मी भांडी घासल्यात काल रॅकवरची हो का.
आता केलंय काय?
हा रॅकवरची काल भांडी घासली ती, त्यामुळं गाऊन तेवढं निघलं ते. आणि ही ड्रेस माझा माहीनं घातला होता काल. तसं लय म्हणजे काम करू लागतात मला, काय नाही फक्त कपडे वाळा घालायचंच काम करू लागतात, बाकी नाही कुठलं. होय करता होय
हा
कुठलं काम करू लागता?
बाबा एका एक रचायचे नाही.
मग काय बाहेर टाकते का?
परत आबाळ आलं की पाऊस आला की परत माझी पळापळी. तू काय झोपतीस टाराटूर गोरत.
उद्या पेपर आहे तिचा.
पप्पा एका बराबर दोन दोन कपडे वाढायला लागले.
पेपर आहे उद्या तिचा,
उद्या पे
कुठला?
शनिवार अभ्यास.
ती ह्याचं आहे स्कॉलरशिप.
कशाचं? स्कॉलरशिपचा उद्याच पेपर आहे का? कस काय, अजून तर पुस्तक पण नाही, पेपर लगेच आलं का?
1 जुलैला एक ते काय म्हणते ते ना, लिफ्ट असणार, लिफ्ट मध्ये बसायचं.
लिफ्ट. आलो बघा आम्ही इथं राणे हॉस्पिटलला.
कधी
दवाखान्याचं तर नाव सुद्धा काढू वाटत नाही. अरे मला तर ती बघून आणि आतमधलं सगळंच आठवतं या त्या पेशंटला.
गाडी वर जाते या. बरं का, गाडी वर जाते रिक्षा.
त्या पेशंटला तिथं त्या दवाखान्यात किती हे करावं लागतंय, त्या पेशंटच्या सोबत त्या पेशंटच्या नातेवाईकांना लय त्रास आहे बाबा, लय डेंजर. सारखं खसा खसूया खूप असतात. एखाद्याचं ऑपरेशन जर झालेलं असलं ना तर काही खरं नाही. लय आजारी पडलेल्या माणसाला बी लय, मला तर लय भ्या वाटतंय आता दवाखान्याचं नाव काढलं तरी <laughs> नकोच वाटतंय तिथं. नाही आणि माहिती पप्पा गेलं, मी बसले इथं खारमुरं शेंगदाणा घेऊन खायला. तर त्यांना किती वेळ लागतोय किती नाही काय माहित नाही. म्हणलं तोपर्यंत मी बसते इथं रस्त्याच्या कडेला खारमुरं शेंगदाणा खात. वेळ लागणार आहे. गाड्या बघा रोडवरच्या. चला आता आम्ही आलोत बघा, घरी आलोत. आणि घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी परत भाकरी बिकरी करायची आणखीन, आणि स्वयंपाक हे लागले लगेच स्वयंपाकाला ह्याला. तर उशीर झालता तिथंच आम्हाला दवाखान्यामध्ये. आम्ही भेटायला गेलेलो, एका नातेवाईक होतं त्यांचं, पेशंट होतं तिथं. तर मला तर आहे ना ते दवाखान्याचं नकोच वाटतंय. मी बाहेरच थांबले होते, कारण की मला आतमध्ये तर जाता येत नाही. पण दवाखान्यात मला असं ना आतमध्ये जायचं म्हणलं ना मला लई भीती वाटते या, काय माहीत नाही. पण मी 3 महिने दवाखान्यात होते तेव्हापासून मला आहे ना दवाखाना म्हणलं की भीतीच वाटते. आणि त्यातली त्यात सलाईन म्हणलं ना मग तर काही सांगायची सोय नाही, लई भीती वाटते. ती दवाखाना कोणाच्यासुद्धा वाट्याला येऊ नाही रे बाबा, कारण की लई बेकार अवस्था होते दवाखान्यात. जे आहे पेशंट तर काय नसतंय पेशंटचं एवढं, पण जे नातेवाईक आहेत ना त्यांचं बी हाल होतात. आणि पेशंटला तर सारख्या सुया सारख्या सुया, इकडं आऊट गेली की तिकडं, तिकडं आऊट गेली की तिकडं, असं असतं पेशंटचं. लय डेंजर हाल होतात. जे दवाखान्यात ज्यांनी हाल काढल्यात ना, म्हणजे महिना म्हणा, 2 महिने म्हणा, 3 महिने म्हणा, आणि आणखीनही काय काय आहेत म्हणजे त्यांचं, म्हणजे पेशंट घरात असलं का नाही घराला म्हणजे हीच होत नाही, घरपणच येत नाही. कारण की माणसाचं सगळं लक्ष तिकडं जातं आणि लय म्हणजे उदास होतात असे घरात जर आजारी असलं तर.
पण आता काय करायचं, वयोमानाने ह्याने आणि कुठल्या तरी अपघाताने ह्याने म्हणा येतच दुखणं, असं चालूच असतंय प्रत्येकाच्या इथं. तर माझं चाललंय बघा भाकरी करायचं, मस्त अशा भाकरी करते आता. तोपर्यंत सगळ्यांना आता बाय बाय, कारण की उशीर पण झाला आहे, आता व्हिडिओ काढू शकत नाही. आणि व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच मला कमेंट करून सांगू शकताय तुम्ही. माहीचं पण बघा बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपले 35,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले आहे. Thank you सगळ्यांना.